पंजाब विद्यापीठाच्या वतीनं चंदीगड इथं अखिल भारतीय आंतरविद्यापीठ राष्ट्रीय रोईंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये देशभरातील 34 विद्यापीठांचे रोईंगपटू सहभागी झाले होते. यामध्ये 2000 मीटरमध्ये अनिकेत गोरख झोटिंग आणि गणेश नेहरे यांनी डबल स्कल प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवलं. चिकाटी संघर्षाचा खेळ म्हणून रोईंगकडे बघितलं जातं. वणीसारख्या ग्रामीण भागातील रहिवासी असलेल्या अनिकेत झोटिंग हा समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात राहून KTHM महाविद्यालयामध्ये तृतीय वर्ष कला शाखेमध्ये शिक्षण घेत आहे. शिक्षणाबरोबरच KTHM महाविद्यालयाच्या बोट क्लबमध्ये दररोज सकाळी आणि सायंकाळी असे 2 ते 3 तास व्यायाम आणि रोईंगचं प्रशिक्षण घेऊन तो सराव करत आहे. अनिकेतनं या अगोदर महाविद्यालयीन पातळी, आंतरमहाविद्यालय, विभागीय आणि राज्यस्तरीय रोईंग स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन नेत्रदीपक कामगिरी बजावली आहे. विद्यापीठ स्तरावर निवड झाल्यानंतर अनिकेतचे सहकारी गणेश नेरेसह पंजाब विद्यापीठामध्ये झालेल्या राष्ट्रीय रोईंग स्पर्धेमध्ये पहिल्याच प्रयत्नात यश संपादित करत कांस्यपदक मिळवल्यानं त्याचे पुणे विद्यापीठाचे कुलगुरू तसंच MAHARASHTRA विद्यापीठ परिषद संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RD Darekar आदींनी अभिनंदन केलं आहे. अनिकेतला शिवछत्रपती पुरस्कार विजेते निलेश धोंगळे यांचं मार्गदर्शन लाभत आहे. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, NTV news Marathi.